रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ कुरूंदवाड नगराध्यक्ष पदाचं ठरलं जयसिंगपूरचं बाकी. दत्त कारखाना गेस्ट हाऊसवर बंद खोलीआड आमदार बंटी पाटील यांची चर्चा. माजी मंत्री आमदार बंटी उर्फ सतेज पाटील मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दत्त कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर जयसिंगपूर व शिरोळ येथील कार्यकर्त्यांशी निवडणुकीसंदर्भात बंद दाराआड चर्चा केली.
यावेळी बोलताना आमदार बंटी पाटील म्हणाले, नगर परिषदेच्या निवडणुकीत मी, गणपतराव दादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील तुम्हाला ताकद देऊ, नेटानं लढा, यश आपल्या जवळ आहे, असे ते म्हणाले. याचबरोबर दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील व जयसिंगपूरचे माजी नगरसेवक सर्जेराव पोवार यांनीही आपली मनोगत व्यक्त केले. पाहूया ते काय म्हणतात.
मधील सर्व आमचे सहकारी, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गणपतराव दादा आपले काँग्रेसचे उमेदवार होते आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 4 जागा काँग्रेसला मिळत होत्या, मात्र पाचवी हटून तुमच्या प्रेमापोटी सगळ्यांच्या आपण काँग्रेसला घेण्याचं काम केलं. प्रयत्नही आपण ताकदीने केला, परंतु शेवटी विधानसभेचं गणित हे एकूणच राज्यातलंच बिघडलं, आपल्या मतदारसंघातलं बिघडलं असं म्हणता येणार नाही, सगळ्या राज्याचंच बिघडलं आणि अगदी आपल्या हातात असणारा खेळ आपल्या हातातून निघून गेला अशी अवस्था आपली झाली. परंतु त्या निवडणुकीमध्ये दादा
मागं पुढे तरी चालेल, पण सगळ्या तालुक्याच्या दृष्टीने एकत्र एक मेळावा मोठा घेऊन त्या ठिकाणी जाहीर करून आपण पुढे जायचं आहे आणि आपण सगळ्यांनी खंबीरपणे लढायचं आहे, एवढं लक्षात ठेवून जायचं आहे. बरोबर आहे, वकील साहेब पण बरोबर आहे, कुठेही कमी पडायचं नाही आणि तुम्ही तुमची ताकद पणाला लावून मागं पुढे न बघता पुढे जाण्याची दृष्टी ठेवायचं आहे. यश पदरात पाडून घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न आपले असणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी थांबतो.
आता होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आतापर्यंतची परिस्थिती, राजकीय परिस्थिती वेगळी होती, पण आपलं या राजकारणामध्ये आपलं दादांचं सक्रिय आगमन झाल्यामुळं जयसिंगपूरची परिस्थिती बदलली आहे. आता बाहेर वाटताना वाटते की तिथं काही नाही आहे, पण मी फक्त एक उदाहरण सांगतो. गेल्या निवडणुकीमध्ये एक महिन्याच्या कालावधीमध्ये नगराध्यक्षपद आणि 10 नगरसेवक विरोधी निवडून आलेले होते. म्हणजे हे सगळे कार्यकर्त्यांनी मिळून ही केलेली क्रांती होती.
कार्यकर्त्यांनी म्हणून केलेली क्रांती होती. आता इथं जे सगळे उपस्थित आहेत, मी नावं घेणं थोडंसं शक्य नाही आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय दादांच्या प्रचारात असलेले सगळे सक्रिय कार्यकर्ते आहेत. म्हणजे असं कोण म्हणजे बाबा आता निवडणुका आल्यात आणि म्हणून इथं आपल्यापाशी हजर नाहीत अशाला नाही. एक 2-3 प्रभाग सोडले, 13 प्रभाग आहेत, 26 नगरसेवक आहेत, एक नगराध्यक्ष पद आहे ते सर्वसाधारण साठी आहे. आता इथे जे उपस्थित आहेत साहेब, त्यात एक विद्यमानमधले एक 5-6 नगरसेवक आहेत आणि शिस्तबद्धरित्या आपण लक्ष घालून जर केलं निश्चितपणे आम्ही आत्ता 10 ते 12च्या खाली नाही आणि आपण व्यवस्थित पद्धतीने ही परिस्थिती राहणार तर ती सत्ता देखील आमची येण्याची आहे. कारण रस्त्याच्या पलीकडे 5 प्रभाग आहेत, रस्त्याच्या अलीकडे 8 प्रभाग आहेत. त्या 8 प्रभागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला चांगली संधी आहे. तर ते हे फक्त साहेब तुमच्याकडे एक यंत्रणा चांगली आहे, प्रभावी यंत्रणा आहे, म्हणजे तुम्हाला लवकर कळतंय आणि ती व्यवस्थित पद्धतीने त्या यंत्रणेचा गोषवारा आपण घेऊन आमच्या सर्वांच्या पाठिंबा आपण खंबीरपणे, दादा तर आहेतच, काय विषय नाही आहे, तर आपण एक खंबीरपणे पाठिंबा राहिला आमच्या तर जयसिंगपूर नगरपालिकेचं चित्र पूर्णपणे बदलण्याची आम्ही खरंच मिळून ग्वाही देतो. निश्चितपणे तुम्ही निराश होणार नाही, पुढे चांगलं यश आम्ही तुमच्या पदरात टाकू, दादांच्या पदरात टाकू, ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं ग्वाही देतो. आता एक पहिली सर्व आमची सारखी कार्यकर्त्यांची इच्छा असायची की एकदा साहेब आले पाहिजेत, दादा आले पाहिजे, आम्हा सगळ्यांना जरा रिचार्ज केलं पाहिजे. आता कसं 31 तारखेला साहेब याद्या प्रसिद्ध होणार आहेत आणि या अंतिम याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या कामात. तुम्ही साहेब आता एक 2-4 दिवसामध्ये तुम्ही आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पण मनाला होता आणि दादांचं पण राजू शेट्टी साहेबांशी बोलणं झालेलं आहे, तर आपण एक आत्ता म्हणजे लक्षात घेण्याजोगं एक व्यक्तिमत्व म्हणजे राजू शेट्टी साहेब पण आहेत आणि उल्हासदादा पण आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा चांगला विचार केला तर हे यश जास्त पद्धतीनं चांगल्या टप्प्यात येण्याची शक्यता आहे. आता आम्ही सगळे इथं आहेत, ते जे इच्छुक आहेत ते नगरसेवक पदासाठी आहेत. आमच्याकडे अजून नगराध्यक्ष पदाचा स्ट्रॉंग चेहरा नाही आहे. काय आता सर्वसाधारण आहे.
काय आरक्षण काय चिन्ह?
मग आमच्या सर्वांच्या नजरे म्हणजे इच्छेचा आणि नजरेचा जो नजरेतला आहे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, संपूर्ण सिटीला, संपूर्ण शहराला 48,000 मतदान आहे साहेब, 48,000 मतदान आहे साहेब. आणि नुकत्याच झाल्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे आपल्याला माहीत आहे साहेब कशा पद्धतीचा वापर झालेला आहे आणि त्या वापराच्या अनुषंगानं आमच्याकडे सर्वसाधारण आहेत एका दुसरे, पण ते कितपत टिकतील म्हणजे आता शेवटी लढायचं लढायचंच आहे. तुम्ही दोघांनी आदेश दिला तर त्यांचा काय मैदानाचा पळ काढायला नाही आहे. परंतु एक उमेदवार दादा तुम्हाला बोलतील, साधारणतः त्या उमेदवाराविषयी चर्चा सुरू आहे. तुम्ही दादाने शेट्टी साहेबांनी जर त्या बाबतीत जर एकमत झालं तर त्याचा आम्हाला पण फायदा होणार आहे निश्चितपणे. पण आम्ही आमच्या आमच्या वार्डामध्ये चांगलं एका दुसरा एक 2 किंवा 3 वार्ड थोडेसे वीक आहेत साहेब, आणि आता बाकीच्या 10 वार्डामध्ये तुमच्या पदरामध्ये यश.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, शिरोळ.